मित्रांनो, माझ्या प्रिय मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आसिफ खान तुम्हाला इस्लाम धर्मातील Allah म्हणजे नेमकं कोण हे सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर इतरांना पण शेअर करा. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, हे निर्माण झालेला विश्व आपल्या समोर आहे. प्रत्येक निर्मितीचा निर्माता असते हे वास्तव आहे. इस्लाम धर्मातील Allah हेच वास्तव आहे. तो आद्य आणि शाश्वत वास्तव आहे. तोच प्रथम आणि या जगाचे कारण आहे. तो सर्वस्व आहे. सर्व काही त्याच्यामुळे आहे. तो एकमेव Allah इतर कशापासून बनलेला अथवा कोणापासून जन्मलेला नाही. तो फक्त निर्माताच नसून व्यवस्थापक पण आहे. तोच जगाचे सर्व व्यवस्थापन करतो. Allah त्याच्याशिवाय कोणीही सर्वोच्च सत्ता नाही. तो जिवंत आहे, सर्वांचा पालन करता आहे. त्याला तंद्री किंवा झोप येत नाही. त्याच्याशिवाय जे काही अस्तित्वात आहे त्याच्याच मालकीचे आहे. त्याने आपल्याला जीवन दिले आणि याविषयी न्यायाच्या दिवशी विचारले जाणार आहे. काही लोकांनी म्हणूनच अनेक देव मध्यस्थी शिफारशी ठरविले, पण त्याच्या परवानगीशिवाय आपली शिफारस कोण बरं करू शकेल? आपल्या समोर अथवा येणाऱ्या भविष्यात काय हे त्याला माहीत आहे आणि आपल्या मागे काय अथवा भूतकाळात काय त्याला माहीत आहे. त्याच्या इच्छेशिवाय आपण त्याच्या ज्ञानातून काहीही घेऊ शकत नाही. त्याचे राज्य आकाश आणि पृथ्वी व्यापते. निर्मितीचे आणि निर्मितीसाठी व्यवस्थापन करताना तो अजिबात थकत नाही. मित्रांनो, माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, अंतिम प्रेषित आदरणीय मोहम्मद सल्लम यांनी जेव्हा वेगवेगळ्या देवतांची उपासनेत गुरफटलेल्या समाजात धर्म सुधारणा कार्य सुरू केले, तेव्हा लोक त्यांना विचारू लागले की अनेक देवतांमधून तुझा देव नेमका आहे तरी कोण? ईश्वराने Quran मध्ये आपल्या अंतिम प्रेषित मोहम्मद सल्लम यांना म्हटले आहे की या सर्वांना सांगा, Allah एक आहे. म्हणजेच लाख किंवा कोटी तर सोडा, या विश्वात दोन पण सत्ता नाहीत, ती फक्त एकच आहे.
ती सत्ता Allah ची आहे. हा गरजू नाही आणि सर्व निर्मिती त्याची गरजवंत आहे. त्याला मूलबाळ नाही आणि तो कोणाचाही अपत्य नाही, म्हणजे त्याची कोणतीही वंशावळ नाही मित्रांनो. आणि कोणीही त्याची बरोबरी करू शकत नाही, कोणी त्याच्या सारखा नाही. मित्रांनो, सुरा इखलास मधला सार आहे. Quran ची सुरा अल इखलास एकेश्वरवाद स्पष्ट करणारी सुरा आहे. ती केवळ देव एक आहे हेच सांगत नाही, तर देवाच्या एकत्वाचा अर्थ काय आहे हे देखील सांगते. या सुरामध्ये त्या सर्व मिश्र गोष्टींपासून वेगळेपणाने ईश्वराची विशुद्ध संकल्पना मांडण्यात आली आहे, ज्यामध्ये प्रत्येक युगात मानव गुंतला. देव अनेक नाही, देव एकच आहे. प्रत्येकाला त्याची गरज आहे, त्याला कोणाचीही गरज नाही. तो स्वतः सर्व काही करण्यास सक्षम आहे. मनुष्यांप्रमाणेच तो कोणाचे तरी अपत्य आहे किंवा त्याचा कोणीतरी मुलगा, या मानव विचार कल्पनेपासून तो वेगळा आणि बुद्धी आकलनाच्या पलीकडे आहे. तो असा अद्वितीय, अतुलनीय आहे ज्याची कोणत्याही प्रकारे बरोबरी नाहीच. प्रत्येक प्रकारची एकता आणि पूर्णत्व केवळ एका अस्तित्वासाठी आहे आणि ते अस्तित्व केवळ सर्व शक्तिमान Allah चे, ईश्वराचे आहे. ईश्वराची ही संकल्पना इस्लामची मध्यवर्ती संकल्पना आहे. ही श्रद्धा हेच इस्लामचे खरे ध्येय आहे आणि इस्लामच्या सर्व शिकवणींचा हा एकमेव स्रोत आहे. आता मी इथेच थांबतो मित्रांनो. इन्शा Allah लवकरच पुढील विषय घेऊन तुमच्या भेटीला पुन्हा येईन. तोपर्यंत आपल्यापैकी जर कोणी आमच्या Divya Sandesh वाहिनीला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, म्हणजे पुढील व्हिडिओ अपलोड होताच त्याची नोंद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपला अभिप्राय कमेंट करणं आपला अभिप्राय कमेंट करणं विसरू नका. याची लिंक इतरांपर्यंत पोहोचवून दिव्य संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. Allah हाफिज, म्हणजे Allah तुमचा रक्षक होऊ दे. आमीन.